पुणे अर्थात विद्येचं माहेरघर ते आता गँगवॉरचा ठिकाणा.
और पुणे के नानापेठ इलाके में गैंगवार में एक युवक की
पुणे गँगवॉर प्रकरणातल्या आरोपी.
पुणे पुन्हा एकदा गँगवॉरच्या छायेत सापडले आहे.
आंदेकर टोळी, कोमकर टोळी, मारणे टोळी, घायवळ टोळी, कोयता गँग ते आता माया टोळी किंवा कुकरी गँग. आधी गुंड शरद मोहोळची हत्या, त्यानंतर नगरसेवक वनराज आंदेकर यांची हत्या आणि या हत्येचा बदला घेण्यासाठी झालेली आयुष कोमकरची हत्या, आता भर दिवसा गोळ्या झाडून केलेली गणेश काळेची हत्या. पुण्यातलं हे गँगवॉर दिवसेंदिवस बघावं तसं वाढतच चाललंय. गणेश काळे हत्या प्रकरण ताजं असतानाच काल चार नोव्हेंबरला पुण्यातल्या पर्वती भागात जनता वसाहतीतील टोळी युद्धाचा उद्रेक झालेलं पाहायला मिळालं. आणि याच टोळी युद्धातून भर दुपारी तीन वाजता बाजीराव रोडवरच्या नातूबाग परिसरात एका किशोरवयीन पोराची हत्या करण्यात आली. आणि या हत्येमागं नाव येतंय नव्यानं उदयाला आलेल्या माया टोळीचं. ही नवीन माया टोळी काय आहे, हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे तेच पाहायचे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. भर दुपारी तीनची वेळ, पुण्यातल्या बाजीराव रोडवरती नागरिकांची नेहमीप्रमाणे वर्दळ सुरू होती. Mayank Kharade आणि त्याचा मित्र अभिजित इंगळे दोघं जण आपल्या दुचाकीवरून बाजीराव रोडवरून निघाले होते. दुपारी तीन वाजून पंधरा मिनिटांची वेळ असेल. ते बाजीराव रोडवरच्या महाराणा प्रताप उद्यानाजवळ असलेल्या दख्खनी मिसळ या दुकानासमोरून जात असताना त्यांच्या पाठीमागे एक दुचाकी आली. या दुचाकीवर तीन मास्क घातलेली पोरं बसली होती. या पोरांनी मयांक आणि अभिजितला मागून गाठलं आणि आपल्याकडं असणाऱ्या धारदार शस्त्रांनी, विशेषतः आपल्याकडं असलेल्या कोयत्यानं मयांकच्या पाठीवर आणि डोक्यावरती वार केले. हा हल्ला इतका जीवघेणा होता की आजूबाजूच्या लोकांचा थरकाप उडाला. पण हे तिघं सुद्धा थांबले नाहीत. त्यांनी मयांकवरती वार करणं चालूच ठेवलं. इतकंच काय, असं सुद्धा सांगितलं जातंय की या हल्लेखोरांनी, या तिघांनी मयांकचे केस कोयत्यानं छाटले आणि त्याचं बोट सुद्धा कापलं. मयांकचं तुटलेलं बोट रस्त्यावरती पडल्याचं दृश्य होतं. हल्ला केला आणि हे तिघं सुद्धा तिथून फरार झाले. पण या निर्घृण हल्ल्यात आंबेलवाडीमध्ये राहणाऱ्या सतरा वर्षाच्या अल्पवयीन मयांक खराडेचा जागीच मृत्यू झालाय. तात्काळ तिथं पोलिसांची टीम पोचली. घटनास्थळावर फॉरेन्सिकची टीम दाखल झाली आणि पोलिसांनी लागलीच तपास सुरू केला. सुरुवातीला पोलिसांना या हल्ल्यात गँगवॉरचा विषय असेल अशी कुठलीच शंका वाटत नव्हती. पूर्वीच्या किरकोळ भांडणामधून हा हल्ला झाला असावा आणि त्यात मयांक खराडेचा मृत्यू झाला असावा असा अंदाज पोलीस बांधत होते. पण नंतर या हल्ल्यामागं नेमकं गँगवॉर आहे की नाही याचा तपास सुरू झाला. हल्ल्याच्या ठिकाणी हल्ल्यात वापरलं गेलेलं एक शस्त्र अर्थात कोयता आढळला. दिवसाढवळ्या अशा रहदारीच्या परिसरात केलेला हा हल्ला मात्र पुणेकरांच्या मनात भीतीचं वातावरण तयार करून गेलाय. आणि अशात समोर आली काही नावं: अमन उस्मान शिवलकर, अक्षय मारुती पाटोळे आणि अभिजित पाटील उर्फ माया. आणि मग समजलं या हल्ल्यामागं हात आहे वानवडीतल्या माया टोळीचा. कुणी याला म्हणते माया टोळी तर कुणी म्हणते कुकरी गँग. अभिजित पाटील अर्थात माया हाच या माया टोळीचा म्होरक्या.
त्याच्या नावावरून टोळीला माया टोळी म्हटलं जातं. सततच्या गुन्हेगारी कृत्यांमुळं याच अभिजित पाटीलला पुणे शहरातून तडीपार केलं होतं. या अभिजितनं अर्थात या मायानं अत्यंत कमी वयात गुन्हेगारी क्षेत्रात प्रवेश केला. हाच माया पुणे पोलिसांच्या रेकॉर्डवरती असलेला सराईत गुन्हेगार आहे. पुण्यातल्या पर्वती परिसरात त्याच्यावरती गंभीर मारहाण करणे, खुनाचा प्रयत्न करणे, खंडणी घेणे यासारखे अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. याच माया आणि त्याच्यासोबत असणाऱ्या अमन उस्मान शिवलकर आणि अक्षय पाटोळे या तिघांनी हा खून केला असल्याची माहिती समोर येते. विशेष म्हणजे या हल्ल्यात मायाचा सुद्धा समावेश आहे असं सांगितलं जाते. आता ही पुण्यातल्या नवीन माया टोळीची चर्चा पुण्यात सुरू झाली. आता अजून या प्रकरणात काय काय समोर येतं ते पाहावं लागेल. ही हत्या खरंच पूर्वीच्या भांडणातून झाली की मग त्यामागे नेमकी काय कारण आहेत याचा शोध आता पोलीस घेत आहेत. मंडळी, आंदेकर आणि कोमकर टोळीतल्या गुंडांना जेलमध्ये टाकल्यानंतर पोलीस आणि पुणेकर आत्ता कुठं सुटकेचा श्वास घेत होते, तेच बाजीराव रोडसारख्या गर्दीच्या परिसरात दिवसाढवळ्या इतक्या निर्घृणपणे खून करून या माया टोळीनं पुन्हा एकदा पोलीस यंत्रणेला धक्का दिलाय. आधी वनराज आंदेकरची झालेली हत्या, मग त्या हत्येच्या बदल्यातून अल्पवयीन आयुष कामकरचा झालेला खून आणि तीन दिवसांपूर्वीच भर रस्त्यात रिक्षा चालक असणाऱ्या गणेश काळेची गोळ्या झाडून केलेली हत्या. दिवसेंदिवस पुण्यातलं हे गँगवॉर पुण्याला रक्तरंजित करते. आता ही नवीन माया टोळी. मंडळी, खरं तर विचार करायला गेलं ना तर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सांगायचं झालं तर साधारण ऐंशी ते पंच्याऐंशी छोट्या मोठ्या टोळ्या पुण्यात असतील. दहा बारा मोठ्या टोळ्या आणि त्या मोठ्या टोळ्यांसोबत असणाऱ्या आता गल्ल्या गल्ल्यांमध्ये तयार होणाऱ्या असंख्य टोळ्या. चार पोरं मागं फिरली की पोराला वाटतं आपण टोळीचा म्होरक्या झालो, मग तो टोळीचा म्होरक्या बनतो आणि टोळी तयार करतो. यातून मग वर्चस्ववादाची लढाई सुरू होते. आपलीच टोळी किती भयंकर, किती डेंजर हे दाखवण्यासाठी केले जाणारे हे असे रस्त्यावरचे निर्घृण खून आणि यात मोठ्या प्रमाणात खेचली जातात ती अल्पवयीन पोरं. हेच आहे पुण्याचं खरं वास्तव. एकेकाळी सांस्कृतिक आणि शैक्षणिकदृष्ट्या संपन्न असणाऱ्या पुण्यात आता एक सुद्धा भाग, एक सुद्धा परिसर असा राहिलेला नाहीये जिथं या टोळ्या धुमाकूळ घालत नाहीयेत. मग यावर नेमका पोलीस प्रशासनाचा धाक कमी पडतोय की लोकांची नीतिमत्ता कमी पडते आणि या साऱ्यामुळं हाल होत आहेत ते सर्वसामान्य पुणेकरांचे. आता पुण्यात रस्त्यावरून फिरायचं म्हटलं तरी कधी काय बघायला मिळेल अशी भीती पुणेकरांच्या मनात आहे. या साऱ्यावरती उपाय काय? हे गँगवॉर कधी संपतील की नाही? आणि हे थांबवायचं असेल तर प्रशासनाला, सरकारला नेमकी काय पावलं उचलावी लागतील? तुम्हाला काय वाटतं? हे टोळी युद्ध कधीपर्यंत थांबेल? थांबेल की नाही? आणि थांबवायचं असेल तर काय केलं पाहिजे? तुमची मतं आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. या एकूण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं, या नवीन असलेल्या माया टोळीबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Carry On मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.